नमस्कार, मी अतुल नंदकुमार म्हात्रे. भारतीय शेतकरी कामगार पक्षामार्फत दीपावली निमित्त राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विशेष करून महिला आणि युवतींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सदर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आपण आपल्या घरासमोर, दारासमोर बनवत असलेल्या रांगोळीचे रील्स Atul Mhatre official page या बायोमधील लिंकवर कोलॅब करा. रीलचा कालावधी 1.5 मिनिटापेक्षा कमी असावा. रीलमध्ये रांगोळी बनवताची प्रक्रिया व स्पर्धक दिसणे आवश्यक आहे. आपण एकहून अधिक रील बनवू शकता. दिवाळीच्या प्रत्येक दिवसाची रील आपण कोलॅब करू शकता. सदर स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी वर दिलेल्या QR कोडला स्कॅन करा व फॉर्म भरा. स्पर्धेचा कालावधी 18 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर असा असणार आहे. आपण आपल्या परिचित प्रत्येकाला या स्पर्धेबद्दल सांगा आणि आपला हा मंगलमय सण साजरा करूया. आपणा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.